नमस्कार. प्रत्येकाला म्हणजे कोणालाही जात प्रमाणपत्र जर काढायचं असेल तर त्यासाठी एक वंशावळ लागत असते. आता बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की वंशावळ कशी करायची, वंशावळ कशी असली पाहिजे की जेणेकरून आपला जो काही अर्ज केलेला असेल जात प्रमाणपत्रासाठी तर तो रिजेक्ट झाला नाही पाहिजे. म्हणून मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमकी वंशावळ कशी करायला पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. आता बरेच जण काय करते तर वंशावळ करते वेळेस, वंशावळ म्हणजे थोडक्यात एक प्रकारची लिंक, म्हणजे जे काही ज्यांचा ज्या व्यक्तीचा पुरावा सापडलेला असेल किंवा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जो पुरावा आहे त्या ज्या व्यक्तीच्या नावाचा आहे त्या व्यक्तीशी आपण कसे कनेक्ट आहोत या प्रकारची एक वंशावळ असते. त्यात काही मोठा असा अवघड नाही, काय नाही. पण बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की वंशावळ कशी करायला पाहिजे, कारण बऱ्याच जणांच्या वंशावळी ह्या चुकल्या असतील म्हणून त्यांनी कमेंट केल्या. तर मित्रांनो, महत्त्वाचा एक मुद्दा आहे की आपल्याला जात, जात प्रमाणपत्र काढायचे. आता वंशावळ कधी कधी लागते, एकतर जात प्रमाणपत्र काढते वेळेस आणि आपल्याला त्या जात प्रमाणपत्राची पडताळणी करते वेळेस. आता जात प्रमाणपत्र काढते वेळेस आपल्याला ते उपविभागीय अधिकाऱ्याकडं अर्ज करावा लागतो आणि त्यांच्या माध्यमातून जात प्रमाणपत्र मिळत असतं. मात्र आपली जी काही जात पडताळणी असते तर ती अगोदरच्या काळामध्ये विभागीय लेवलला जात पडताळणी व्हायची, मात्र ती आता प्रत्येक जिल्ह्याला जात पडताळणी समिती झालेली आहे आणि त्या समितीमध्ये मग ती जात पडताळणी केल्या जाते. म्हणजे ते जात प्रमाणपत्र जे काही आपल्याला मिळालेलं आहे तर ते कसं खरं आहे हे बघितलं जातं. त्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर मग तिथं आपलं ते रिजेक्ट केलं जातं. म्हणून आपल्याला त्यासाठी वंशावळ सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. आता वंशावळ करायची कशी, तर महत्त्वाचा मुद्दा घ्या की एकोणीसशे सदुसष्ट, आता एकोणीसशे सदुसष्टला मग एखाद्याच्या आजोबाचा पुरावा असेल, एखाद्याच्या पंजोबाचा पुरावा असेल, त्याप्रमाणे त्या ज्या व्यक्तीचा पुरावा आहे त्या व्यक्तीचा पुरावा, आता मी कोण त्यावर काही नावं गिवं टाकणार नाही, पण जो पुरावा आहे एकोणीसशे सदुसष्टचा तर तो पुरावा मूळ आहे. आता त्या पुराव्यामध्ये समजा आपण पंजोबापासून धरूया, पंजोबाचं नाव आहे इथं पंजोबा, म्हणजे पंजोबा आहेत त्या पंजोबांचा पुरावा घेतला, मग त्या पंजोबांना किती मुलं होते, म्हणजे आपल्याला सख्खे आजोबा आणि चुलत आजोबा. आता समजा इथं दोन असतील, तीन असतील, ज्याप्रमाणे जे असतील ते. आता एखाद्याचा जो काही पुरावा आहे, समजा कुणबी नोंदीचा पुरावा असेल किंवा जात पडताळणी पडताळणीचा पुरावा असेल किंवा जात प्रमाणपत्राचा पुरावा असेल, हे काही नुसतं मराठा समाजासाठीच नाही, कुणबीसाठीच म्हणून नाही, मग त्यामध्ये ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, सगळ्यांसाठी याच प्रमाणे लागत असतं. हे सगळ्याला सारखं असते, त्यामुळे सगळ्यांनाच लक्षात घ्या, कोणत्याही जातीचे असतील तर प्रत्येकाला हीच प्रोसिजर करावं लागते. आता पंजोबा आहेत, त्यांना समजा आता आपण दोनच गृहीत धरूया, दोन मुलं आहेत, मग दोन आजोबा आहेत, मग समजा एक नंबरचा हे दोन नंबरचा. आता यांची मूळ प्रत एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा सापडलेला आहे. त्यानंतर हे जे दोन आहेत ह्या दोघांचा सुद्धा कोणाचा शैक्षणिक पुरावा असेल, कोणाचा महसुली पुरावा असेल, मग त्यामध्ये सात बारा होल्डिंग जे असेल ते त्याप्रमाणे यायचा एक एक पुरावा याच्यासोबत जोडावा लागतो, याच्यासोबत यासोबत, म्हणजे हे यांचे मुलं आहेत असं लक्षात येण्यासाठी. मग आता हे झाले दोघं, त्यानंतर आता हे इथे आहेत, इथं पुन्हा दोघं आहेत, म्हणजे आता हे झाले आजोबा. मग आता हे जे इथं अर्जदाराचे समजा वडील आहेत, अर्जदार जो आहे त्या अर्जदारापर्यंत ही लिंक आली पाहिजे. मग आता याचे इथं हे चुलते आणि हे वडील, आजोबा आले, मग आजोबाचे हे दोन मुलं, वडील आणि चुलते. मग चुलत्याचा एक पुरावा तसाच महसुली असेल, शैक्षणिक असेल, जो असेल तो, पण ते त्यांचा मुलगा आहे म्हणून तो एक पुरावा. त्यानंतर वडील आहेत, वडिलांचा सुद्धा तसंच सात बारा होल्डिंग शैक्षणिक जो पुरावा असेल तो तो जोडणं गरजेचं आहे त्याच्यासोबत, आणि त्यासोबत एक वडिलाचा आधार कार्ड लागतंय. आणि त्यानंतर जो काय अर्जदार आहे त्या अर्जदाराचं जे शैक्षणिक कागदपत्र असतील ते शैक्षणिक कागदपत्र, त्याचा आधार कार्ड, त्याचा महसुली पुरावा असेल, सातबारा जमीन नावावर केली असली, बापाचा विश्वास असला त्याच्यावर, तर त्याची सातबारा जोडली तरी चालती. तर अशा प्रमाणे हे जोडायची, ही अशा प्रकारची वंशावळ करायची. आता हे झाला एक वंशावळीचा मुद्दा. आता यामध्ये महत्वाचा एक मुद्दा आहे, समजा कुणबी नोंद, कुणबी नोंद आपल्या चुलत चुलतची असेल किंवा ओबीसी मधील असतील त्यांचे जातीचं प्रमाणपत्र किंवा पडताळणीचं प्रमाणपत्र कोणाचंही सगळ्याचं सारखं, तर याप्रमाणे जे असेल, समजा आता इकडे याच्यात तर जे असेल इकडे कुठं कुणबी प्रमाणपत्राची नोंद, तर ही त्याप्रमाणे अशी ज्यांची असेल नोंद त्याप्रमाणे इथं त्यांचं नाव येईपर्यंत ही वंशावळ जुटली पाहिजे. आता समजा ह्या व्यक्तीचं असेल नोंद तर मग आपल्याला हे इथपर्यंत जोडावं लागेल. म्हणजे हा आपला कसा भाऊ लागतो किंवा चुलता लागतो किंवा पुतण्या लागतो, याप्रमाणे या अर्जदारानं याच्याशी नातं कसं येईल हे महत्वाचं आहे.
नाही तर नुसतंच आता इथून जर कटली ही वंशावळ आणि इकडं पुरावाच नसेल आणि त्यांना अर्ज केलाय तर त्याचा काही उपयोग नाही. मग जात पडताळणीसाठी असो किंवा जात प्रमाणपत्रासाठी असो, ज्याचा महत्वाचा पुरावा आहे त्याच्याशी आपलं कसं नातं आहे यासाठी ही वंशावळ असते. एकतर एकोणीसशे सदुसष्ट पासून आपण तिथं राहतो म्हणून ती एक मुद्दा, आणि दुसरी गोष्ट ज्यांची कुणबी नोंद असेल त्यांच्यापर्यंत. मग आता इथे एखाद्या वेळेस तीन भाऊ असले, हे समजा दोन आहेत, हे दोन आणि हा तिसरा, समजा यांच्याकडे नोंद असेल कुठं इथं ह्या ज्या फांद्या फुटत आहेत ह्याप्रमाणे ज्याची नोंद असेल बस त्याचं आपल्याला इथं कसं कनेक्ट होतंय नातं हे सगळं महसुली पुराव्यानं शैक्षणिक पुराव्यानं दाखवणं गरजेचं आहे. अशा प्रकारची वंशावळ करावं लागते. आता या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना ज्यांना गरज आहे त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. जय महाराष्ट्र.